नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांनी विज्ञानाला नवीन वळण दिलं, मानवतेच्या प्रश्नांची उत्तरं शोधली आणि आपल्या असीम धैर्यानं सगळ्यांना प्रेरणा दिली. ही आहे stephen hawking यांची कहाणी. एक असा माणूस ज्यानं ब्लॅक होल्सपासून ते विश्वाच्या उत्पत्तीपर्यंत सगळं समजावून घ्यायचा प्रयत्न केला. तर चला सुरू करूया हा प्रेरणादायी प्रवास. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Stephen William Hawking यांचा जन्म 8 जानेवारी 1942ला ऑक्सफर्ड, इंग्लंडमध्ये झाला. मजेशीर गोष्ट म्हणजे हा दिवस गॅलिलिओ गॅलिली यांच्या मृत्यूचा 300वा वर्धापन दिन होता. त्यांचे वडील फ्रँक hawking हे एक संशोधक डॉक्टर होते, तर आई इसाबेल hawking ऑक्सफर्डमधून पदवीधर झालेल्या हुशार महिला होत्या. stephen लहानपणापासूनच विज्ञान आणि आकाशाकडे आकर्षित झाले. त्यांची आई सांगायची, stephen नेहमी ताऱ्यांकडे पाहायचा आणि विश्वाबद्दल प्रश्न विचारायचा. पण शाळेत ते काही खास हुशार नव्हते. ते म्हणायचे, मला गणित आणि भौतिकशास्त्र सोपं वाटायचं, पण मी फार मेहनत घ्यायचो नाही. तरीही त्यांच्या बुद्धिमत्तेची झलक ऑक्सफर्ड विद्यापीठात दिसू लागली. तिथे त्यांनी भौतिकशास्त्रात पहिल्या श्रेणीत पदवी मिळवली आणि नंतर केम्ब्रिज विद्यापीठात PhD साठी प्रवेश घेतला. पण इथेच त्यांच्या आयुष्यात एक वादळ आलं. वयाच्या 21व्या वर्षी 1963 मध्ये stephen यांना एक भयंकर आजार झाल्याचं निदान झालं. एमायट्रोफिक लॅटरल स्क्लेरोसिस म्हणजेच ALS. हा आजार असा होता ज्यामुळे शरीर हळूहळू निकामी होतं, पण मेंदू मात्र तीक्ष्ण राहतो. डॉक्टरांनी सांगितलं की तुला फक्त 2च वर्ष जगता येईल. कोणत्याही सामान्य माणसाचं मन खचलं असतं, पण stephen यांनी हार मानली नाही. त्यांनी त्याच काळात जेन वाईल्ड नावाच्या मुलीशी लग्न केलं आणि आपल्या संशोधनावर लक्ष केंद्रित केलं. ते म्हणायचे, हा आजार माझ्यासाठी प्रेरणादायी ठरला. मला समजलं की वेळ कमी आहे, म्हणून मी माझं सर्वस्व विज्ञानाला द्यायचं ठरवलं. stephen hawking यांचं सर्वात मोठं योगदान ब्लॅक होल्सच्या संशोधनात होतं. त्यांनी रॉजर पेनरोज यांच्यासोबत मिळून सिंग्युलॅरिटी थिअरम्स विकसित केले, ज्याने हे सिद्ध केलं की विश्वाची सुरुवात एका बिंदूपासून झाली, म्हणजेच बिग बँग. पण त्यांचा सर्वात क्रांतिकारी शोध होता hawking रेडिएशन. त्याआधी असं मानलं जायचं की ब्लॅक होल्स फक्त तारे वगैरे खगोलीय गोष्टी गिळतात आणि त्यामधून काहीच बाहेर येत नाही. पण stephen यांनी क्वांटम मेकॅनिक्स आणि जनरल रिलेटिव्हिटी एकत्र करून ब्लॅक होल्स सूक्ष्मकण सोडतात, ज्याला आज hawking रेडिएशन म्हणतात. हा शोध इतका क्रांतिकारी होता की त्याने भौतिकशास्त्राची दिशाच बदलली. त्यांनी असंही सांगितलं की ब्लॅक होल्स कायमचे नसतात, ते हळूहळू ऊर्जा सोडत नाहीसे होतात. stephen hawking यांना फक्त वैज्ञानिकच नव्हे तर सामान्य लोकांनाही विश्व समजावून सांगायचं होतं. म्हणूनच त्यांनी 1988 मध्ये A Brief History of Time हे पुस्तक लिहिलं. हे पुस्तक इतकं लोकप्रिय झालं की त्याच्या 10 मिलियनहून अधिक प्रती विकल्या गेल्या. गुंतागुंतीचं विज्ञान सोप्या भाषेत समजावणारं हे पुस्तक आजही सर्वोत्तम वैज्ञानिक पुस्तकांपैकी एक मानलं जातं. या पुस्तकामुळे stephen hawking हे नाव घराघरात पोहोचलं. ते TV शोमध्ये दिसले. स्टार स्ट्रोक आणि the big bang theory मध्येही त्यांनी हजेरी लावली.
त्यांची लोकप्रियता इतकी वाढली की ते विज्ञानाचे रॉकस्टार ठरले. stephen hawking यांचं योगदान फक्त विज्ञानापुरतं मर्यादित नाही, त्यांनी मानवतेला अनेक गोष्टी शिकवल्या. त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या धोक्याबद्दल इशारा दिला. म्हणाले, AI माणसापेक्षा हुशार झालं तर ते आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतं. त्यांनी अंतराळ संशोधनाला प्रोत्साहन दिलं आणि सांगितलं, मानवाने दुसऱ्या ग्रहावर वसाहती करायला हव्यात. त्यांचं म्हणणं होतं, पृथ्वीवर आपलं भविष्य सुरक्षित नाही, म्हणून आपण ताऱ्यांकडे पाहायला हवं. त्यांनी जलवायू बदल आणि परमाणु शस्त्रांविरुद्धही आवाज उठवला. त्यांचे हे विचार आजच्या पिढीला दिशा दाखवतात. stephen यांचं वैयक्तिक आयुष्यही संघर्षांनी भरलेलं होतं. त्यांचं पहिलं लग्न जेन वाईल्ड यांच्याशी 1965 मध्ये झालं, ज्यांच्यासोबत त्यांना 3 मुलं झाली, रॉबर्ट, ल्युसी आणि टिमोथी. पण 1991 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. 1995 मध्ये त्यांनी त्यांची नर्स एलेन मेसन यांच्याशी लग्न केलं, पण हे नातंही 2006 मध्ये संपलं. तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांचा आवाज 1985 मध्ये गेला, पण त्यांनी एका खास कम्प्युटरद्वारे संवाद साधला. त्यांचं शरीर कमकुवत झालं, पण त्यांचा मेंदू आणि आत्मा अजूनही ताकदवान राहिला. stephen hawking यांना त्यांच्या कार्यासाठी अनेक पुरस्कार मिळाले. 1974 मध्ये ते रॉयल सोसायटीचे फेलो बनले. 1982 मध्ये त्यांना CBE हा सन्मान मिळाला. 2009 मध्ये अमेरिकेचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम मिळाला. पण त्यांचं योगदान नोबेलपेक्षा कमी नाही. 14 मार्च 2018ला वयाच्या 76व्या वर्षी stephen hawking यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांचं निधन केम्ब्रिजमधील त्यांच्या घरी झालं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अस्थी वेस्टमिन्स्टर ॲबे न्यूटन डार्विन यांच्या शेजारी ठेवण्यात आल्या. त्यांनी आपल्या आयुष्यात जे काही मिळवलं ते फक्त विज्ञानापुरतं मर्यादित नव्हतं. त्यांनी मानवतेची आशा आणि स्वप्न जागवली. stephen hawking म्हणायचे, आयुष्य कितीही कठीण वाटलं तरी नेहमी काहीतरी आहे जे तुम्ही करू शकता आणि यश मिळवू शकता. त्यांचं आयुष्य हे एक जिवंत उदाहरण आहे की बुद्धिमत्ता, धैर्य आणि जिद्द यांच्यासमोर कोणतीही मर्यादा टिकत नाही. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या कहाणीसह, तोपर्यंत पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.